नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलेलं असणार आहे. तर ही आहे अगदी जुन्या पद्धतीची आपले गावाकडची आजी किंवा काकी वगैरे पहिल्यांदा जसे मटणाचं कालवण करायचे तशाच पद्धतीने आपण आज हे कालवण बनवणार आहोत. त्यामध्ये दही टाकणार नाही, टोमॅटो टाकणार नाही. अगदी जुन्या पद्धतीच्या बायका जशा आपल्याला छान ठसकेबाज मटणाचं कालवण बनवायच्या त्याच पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. तर आता हे जे कालवण आहे भातासोबत, चपातीसोबत आणि भाकरीसोबत तर अतिशय भन्नाट असं लागतं, किंवा रस्स्याचा जर फुरका मारला तर ठसकेबाज असा आपला रस्सा तयार होतो. तर बघा त्याची तर्रीसुद्धा खूप छान, मटणाचं कालवण पाहता क्षणी सगळ्यांना तोंडाला पाणी नक्कीच सुटतं. तर चला तर मग लगेच कसं करायचं ते आज आपण पाहूया. तर पहिल्यांदा मी पाऊण किलो मटण घेतलेलं आहे, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ते आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर एक छोटा चमचा हळद त्यामध्ये टाकली, दोन चमचे बारीक मीठ घातलं आहे आणि अगदी थोडासा हिंग त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही वेळ नसेल तर कमीत कमी अर्ध्या तासासाठी सुद्धा बाजूला ठेवू शकता तुम्ही, आणि वेळ असेल तर दोन तीन तासासाठी बाजूला ठेवलं तरीही चालेल. तर मी दोन तास ठेवलेलं होतं हे मॅरिनेट करून. तर आता आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे आता पहिल्यांदा. तर मी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. नंतर दोन मध्यम आकाराचे कांदे कापलेत, छोटेच होते कांदे, बारीक कापलेत, ते आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता हा कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे, फुल करायचा नाही लगेच. तर बघा आता गुलाबी रंग आला आहे कांद्याला. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट एक चमचा. आता ते सुद्धा त्या कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसणाचा कच्चा जो वास आहे तो निघून जातो. तर ह्या म मटणाच्या कालवणात आपण जास्त इन्ग्रेडियंटसुद्धा वापरले नाहीत तरीसुद्धा अगदी खूप छान असं ठसकेबाज असं कालवण तयार होतं. आता बघा हे चांगलं परतून झालं की आपण त्यामध्ये मटणामधली जी चरबी असते ती त्यामध्ये टाकायची. म्हणजेच आता हे ते परतलं की तेलामध्येही वितळली जाते आणि तशीच मटणाबरोबर टाकली की ती तशीच राहते. काही काहींना मग ते खायला आवडत नाही, त्यामुळे हे जर तेलात टाकली की वितळलं जातं, म्हणजे तरी पण छान येते आणि हे सुद्धा वितळलं जातं. तर आता ही चरबी आपण परतून घेतली त्यात.
आता आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये मटण. आता मटणाचं जे पाणी सुटलं आहे ते सुद्धा त्यामध्येच टाकायचं आहे. आणि आता सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तर पाच मिनटं सा एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे सगळ्याला मसाला पण लागला पाहिजे. तर बघा आता पाच मिनटं चांगलं मी हलवलेलं आहे. आता त्यावरती आपण झाकण ठेवायचं. तर आता प्लेट अशी ठेवायची की थोडंसं त्यामध्ये पाणी बसेल. तर आता थोडंसं मी त्यामध्ये पाणी टाकते, म्हणजे खालच्या मटणाच्या वाफेवरती हे पाणीसुद्धा गरम होतं. तर पाच मिनिटं ठेवायचं आहे आपल्याला. आता झाकण काढते. तर बघा आहे त्या मटणाला आपण पाणी न घालता पाणी सुटलेलं आहे खूप छान असं. असं केल्यामुळं काय होतं की मटणाला छान अशी चव येते, म्हणजे रश्श्यामध्ये सुद्धा हे पीस खूप छान लागतात. तर पाच मिनिट आपण हे असं शिजवलेलं आहे. तर आता हे जे प्लेटमध्ये गरम पाणी झालेलं होतं ते त्यामध्ये टाकायचं आहे. आणि अजून मी दुसरीकडं पण पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण हे पाणी थोडंसंच आहे, शिजण्यापुरतं तरी पाणी टाकायचं आपल्याला. तर आता गरम पाणी पुन्हा मी थोडंसं टाकते आणि आता थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि मध्यम गॅसवरती आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर आता तोपर्यंत शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण मसाला काढूयात. तर मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत, दीड चमचा तीळ घेतलेले आहेत, नंतर दीड चमचा खसखस घेतलेली आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. ती कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली मी. आता हे सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा. तर आता पहिल्यांदा पॅनमध्ये आपण पहि खसखस भाजून घेऊयात, कोरडीच भाजायची. तर आता भाजून झाली, काढून घेते. तीळ पण कोरडेच भाजायचे, ते पण काढून घ्यायचे. नंतर थोडंसं तेल टाकायचं आहे, खोबरं भाजून घेऊयात. हे सगळं मंद गॅसवरती भाजून घ्यायचेत मसाले. तर आता खोबरं पण बघा जास्त करपवायचं नाही, अगदी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंतच भाजायचं आहे. बघा तुम्ही बघू शकताय मी काढून घेतलं आहे खोबरं लगेच. आता थोडंसं तेल टाकून आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. कांदासुद्धा अगदी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत भाजायचा, तो पण जास्त करपवायचा नाही, ते पण काढून घेते मी लगेच. तर आपले मसाले भाजून झालेले आहेत, त्यात ती कोथिंबीर घालायची आणि बारीक अशी वाटून घ्यायचा आहे मसाला. तर मसाला पण बघू शकताय तुम्ही अगदी छान बारीक वाटलाय.
आता तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होऊन थंड झालेला आहे कुकर आणि मस्त असं आपलं मटण शिजलेलं आहे. सूपसुद्धा तुम्ही बघू शकताय, खूप छान असं झालेलं आहे. आता लगेच आपण कालवणाला फोडणी देऊयात. तर मी मोठं पातेलं ठेवलं आहे गॅसवरती, त्यात दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. आता तेल जास्त गरम करायचं नाही, थोडंसं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी हळद, नंतर दोन चमचे आपला घरचा काळा मसाला मी टाकते. तुम्ही ग कांदा लसूण मसाला घातला तरी चालेल. नंतर एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. तर तेल जास्त गरम करू नका, कारण हे पावडर मसाले लगेच करपतात. तर थोडं गरम झालं की हे मसाले टाकायचे आणि आता थोडंसं हलवून घेऊन आपला वाटलेला जो मसाला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. तर आता ही प्रोसेससुद्धा आपल्याला कमी गॅसवरच करायची. तर आता हे सगळं आपण मसाला आणि हे मसाले जे आहेत ते एकत्र करायचे आहेत, हलवून घ्यायचे एकसारखं. आता आपण घालणार आहोत एक ते दीड चमचा मटण मसाला आणि धणे पावडर. आता आपण हे चांगलं एकसारखं हलवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता त्याच त्याच्यातच कोथिंबीर टाकायची बारीक चिरून, म्हणजे तर्रीमध्ये कोथिंबीर आली की खूप छान दिसते. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत मटणाचं सूप. तर गरम पाणी घालण्याऐवजी मटणाचं सूप जर घातलं तर तरी एकदम छान येते आणि आपल्या ह्या मसाल्यालासुद्धा छान टेस्ट येते. तर आता कमी गॅसवरच आपण हे सूप घालून पुन्हा हलवून घ्यायचं आहे. बघा आता हळूहळू तेलवर यायला लागले. आता त्यात आपण मीठ टाकायचं आहे. तर मी जाड मीठ टाकते, जाड मिठाला छान अशी चव असते. तर आपण आता सुपामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजानुसारच तुम्ही मीठ घाला. आणि आता आपल्याला टाकायचं आहे मटण आणि सूप, सगळंच त्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता सगळं हे हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला जसं घट्ट पातळ हवं आहे कालवण त्या पद्धतीनेच आपण गरम पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी जास्त टाका आणि जर रबरबीत हवं असेल तर पाणी आता घालू नका. मी तर हे कालवण पातळच करणार आहे, कारण भाकरीसोबत चुरून खाण्यात जी मजा आहे ती तर कशातही नाही, म्हणून पातळ करणार आहे मी. तर आता गॅस थोडासा मोठा करून आपण याला उकळी आणायची एक. याला तरीसुद्धा बघा आता छान अशी यायला सुरुवात झाली.
आता मोठ्या गॅसवरती छान अशी एकदा उकळी आणायची. तर बघा तुम्ही स्ट्रेक्चर बघू शकता ह्या मटणाच्या कालवणाचं. आणि गॅस कमी करून मी थोडा वेळ झाकण ठेवलं होतं, पाच एक मिनिट झाकण ठेवायचं गॅस कमी करून. तर बघा आता छान अशी तरी आलेली आहे आणि पाच मिनिट छान झाकण ठेवून उकळल्यानंतर मस्त अशी आपल्या कालवणाला टेस्ट येते. तर छान असं आपलं मटणाचं कालवण तयार झालं आहे खाण्यासाठी. तुम्ही बघू शकताय गरमागरम भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत.